नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Everything is fair in love and war हे इंग्रजीमधलं वाक्य ऐकायला खूप सुंदर वाटतं, पण नांदेड जिल्हा या वाक्यासाठी अपवाद आहे. नांदेडमध्ये नांदेड हादरून टाकणारी घटना घडली आहे. नांदेडमध्ये ओनर किलिंगची घटना घडली आहे. प्रेमसंबंधातून एका युवकाची निगरून हत्या करण्यात आली आहे. मी आज नांदेडमध्ये सक्षम ताटे यांच्या घरी आलेलो आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा पद्धतीनं त्याची निगरून हत्या करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत सक्षमची जी प्रेयसी होती ती आहे. ताई, मला सांगा, सुरुवातीला हे प्रकरण कशा पद्धतीनं वळण घेत गेलं आणि सुरुवातीला तुमची भेट कधी झाली होती सक्षमसोबत?
आमची भेट 2022मध्ये झालेली होती. 3 वर्षांपासून आम्ही सोबत होतो. अगोदर आमच्यात मैत्री झाली, त्यानंतर त्या मैत्रीचं रूपांतर असं प्रेमात होत गेलं.
बरं, आता एक व्हिडिओ समोर आला आहे, त्यामध्ये तुमचे जे वडील आहेत, भाऊ आहेत, ते जयंतीमध्ये आणि तुम्ही देखील त्या व्हिडिओमध्ये आहात आणि त्यांच्यासोबत जयंतीमध्ये तुम्ही गाण्यावर ठेका धरलेला आहे. पण अशा पद्धतीनं प्री प्लॅनिंग मर्डर वाटतं का तुम्हाला, हा जो तुमच्या वडिलांनी आणि भावांनी मिळून केलेला?
आम्हाला जर असं वाटलं असतं काही तर आम्ही तेव्हाच गेलो असतो ना. आम्हाला आयडिया पण नव्हता की असं काही होईल म्हणून. एवढा विश्वास दाखवून दिलेला त्यांनी की आम्ही त्यांच्यावर खूप विश्वास केला होता.
बरं, सक्षम आता या जगात नाही आहे आणि असं कळते की तुम्ही सक्षमसोबत लग्न केलं आहे.
केलं आहे.
कसं कसं नेमकं काय काय झालेलं?
या 3 वर्षामध्ये आम्ही एवढ्या शपथा खाल्ल्या होत्या सोबत राहून, एवढे वादे केले होते एकमेकांना. आणि मी त्यांना बोललीही होती की मी तुझ्याशिवाय दुसरं कोणाची होणार नाही म्हणून. आणि बस यासाठीच लग्न केलं मी त्याच्यासोबत.
बरं, काही वृत्तवाहिन्या ज्या आहेत ते नांदेडमध्ये सक्षमला गुन्हेगार ठरवत आहेत. कोणकोणते गुन्हे होते सक्षमवर?
सक्षमवर असे कोणतेही गुन्हे नव्हते. हे सर्व पोलिसांनी पैसा वगैरे खाऊन केलेला आहे माझ्या घरच्यांकडून, बाकी काहीच नाही आहे.
आणि असं कळते की MPDA देखील लागला होता सक्षमवर.
माझं वय कमी असताना माझ्या घरच्यांनी सक्षमवर मला केस टाकू घातली होती. मला त्याच्यावर केस टाकायची नव्हती, पण मला मजबुरन टाकावं लागली होती.
बोला ना.
ज्या टाईमला मग माझं 18 कंप्लीट झालं तेव्हा मी एकटी कोर्टात जाऊन ते केस मागे घेऊन आले होते. आणि ते मुलीच्या केसमुळे त्याच्यावर MPD पडली होती. मुलीची केस थोडी स्ट्रॉंग असते ना, त्यामुळे.
नाही, मुलीची केस स्ट्रॉंग असते, पण MPDA वेगळे गुन्हे दाखल लागतात. सक्षम, मला सांगा, सक्षम अवैध धंदे करत होता का? सक्षम दारू अवैधरित्या दारू विकत होता का? सक्षमचा काळा बाजार होता का?
नाही, असं काहीच नव्हतं.
सक्षम हातभट्टी विकत होता का?
प्लीज असं काही बोलू नका, असं काहीच नव्हतं.
मग MPDA लागूच शकत नाही सक्षमवर. कोणत्या कशा प्रकारे पोलिसांनी MPDA लावला?
विषय असा नाही आहे. माझ्या घरच्यांना आमचं जेव्हा प्रेमसंबंध कळाले ते फक्त सक्षमला फसवण्याच्या तयारीत होते, कारण त्यांना माहिती होतं की सक्षम जर बाहेर असला तर मी त्याला भेटत राहील, बोलत राहील. आणि ते असंच त्याला कोणत्या पण गुन्ह्यामध्ये फसवत, पोलिसांना पैसे वगैरे देत, त्याच्यावर केस वगैरे टाकत आले आणि ते जेलमध्ये जात आला.
तर सक्षमला मारण्यासाठी आधी मैत्री केली तुमच्या घरच्यांनी असं कळतंय.
हां, हे बरोबर आहे. अगोदर आमचं म्हणजे आम्ही सोबत आहोत हे जेव्हा माझ्या घरच्यांना कळालं त्या टाईमला त्यांनी माझ्या भावांनी दोन्हीही सक्षमसोबत मैत्रीचा हात वाढवला.
हं, हं.
अगोदर त्यांच्यात मैत्री नव्हती.
बरं. तुमची कशी भेट झाली? MPDA मधून सुटल्यानंतर डिस्चार्ज झाली MPD अशी कळतंय. कशी भेट झाली नंतर आणि काय ठरलं होतं तुमच्या दोघांमध्ये?
भेट तर आमचं तर बोलणं कधी म्हणजे घरच्यांनी बोलणं बंद केलेलं होतं आमचं, तरीही आम्ही बोलायचो एकमेकांना.
हं,
त्यानंतर भेट तर अशीच नॉर्मली झाली होती.
हं,
आणि आम्ही ठरवलं होतं लग्न वगैरे करायचं.
हं.
खूप सारे स्वप्न होते आमचे.
बरं. कशा पद्धतीनं सक्षमला संपवलं आणि गोळीबार झाला देखील कळतंय.
बस करा आता प्लीज.
अगदी शेवटचा प्रश्न ताई, मान्य आहे आम्हाला खूप तुमच्यावर दुःखाचा डोंगर पसरवला आहे. खरं तर आयुष्य कडेला आता एकट्याला जात नसतं, पण आता तुम्ही असा निर्णय घेतला की सक्षमसोबत सक्षमच्या घरीच राहायचं आहे.
हो, घरीच राहायचं आहे आणि मी राहून दाखवेल सर्वांना. जे लोक बोलतायत नाही, नाही राहू शकत, नाही राहू शकत. मी बोलली होती सक्षमला की मी तुझ्याशिवाय राहणार नाही म्हणून, आणि मी खरं पण राहू शकत नाही. पण त्याचे जे म्हणजे गुन्हेगार आहेत, त्याला मारलेले वगैरे जे आरोपी आहेत त्यांना सजा दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
काय शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना?
जशी ज्या प्रकारे त्यांनी सक्षमला मारलं एवढं तडपून वगैरे, तसंच त्यांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. फाशी किंवा दुसरं काही पण व्हायला पाहिजे आणि ते राहायला नाही पाहिजे या जगामध्ये, जसं माझा सक्षम नाही राहिला.
प्लॅनिंग करून मारलंय तुमच्या सक्षमला.
आम्हाला हे काहीच माहिती नव्हतं. आम्हाला खूप विश्वास दिलेला होता त्यांनी, असं दाखवून दिलेला होता. जर आम्हाला असं काही माहीत असतं तर मी त्याला घेऊन तेव्हाच गेली असती ना.
फार विश्वासात घेतलं तुम्हाला आणि विश्वासघात केला तुमचा.
पण मला माहिती होतं माझ्या घरचे कसे आहेत. मी त्याला चल बोलायचे पण तो नको बोलत होता. माझ्या वडिलांची खूप रिस्पेक्ट करायचा ना, त्यामुळे.
आधी विश्वासात घेतलं, लग्न लावून देतो म्हणून सांगितलं आणि नंतर सरळ विश्वासघात म्हणजे निगरून हत्या केली.
हां.
आता तुम्ही इथंच राहणार आहात सक्षम सोबत?
हो, त्याच्या मम्मी पप्पासोबत.
आपल्यासोबत सक्षम ताटे, ज्यांची निगरून हत्या करण्यात आली ऑनर किलिंगमध्ये, त्यांच्या आई आहेत. ताई, मला सांगा, कशा पद्धतीनं सक्षमचा या ठिकाणी निगरून खून करण्यात आला आहे?
सक्षमचा आचलचे भाऊ जे आहेत ना, त्यांना माहिती झालं होतं माझा मुलगा आणि आचल एक दुसऱ्यावर प्रेम करतात, पण त्यांना ते मान्य नव्हतं, कारण तो बौद्ध जातीचा असल्यामुळे. पण त्यांनी तरी ते त्यांना कळू दिलं नाही. नंतर सक्षमसोबत मैत्री केली आणि घरी येत जात राहिले, त्यांची भेटगाठ झाली. आणि ज्या दिवशी सक्षमची हे केली त्या दिवशी घरी पण आला होता तिचा भाऊ. तो म्हणाला की आपण चाय प्यायला जाऊया. सक्षम घरी नव्हता. नंतर कॉल करून सक्षमला बोलवलं आणि ॲटोमध्ये बसून चहा वगैरे पिली. चहामध्ये नशाच्या खूप साऱ्या गोळ्या वगैरे टाकल्या आणि नंतर फोन करून त्याच्या सक्षम आचलच्या पप्पाला आणि मोठ्या भावाला बोलवलं आणि ते तिघं आणि दुसरे 4-5 जणांनी मिळून सक्षमला
गोळीबार.
गोळ्या घालून ठार केलं.
प्री प्लॅनिंग मर्डर वाटतो तुम्हाला? सगळा ठरवून केलेला मर्डर आहे?
ठरवून केलेला मर्डर आहे ते. खूप दिवसापासून त्यांची प्लॅनिंग होती, पण त्यांनी इतर कोणालाही समजू दिले नाही. सक्षमला पण खूप विश्वास दिला की आम्ही तुझं आचलसोबत लग्न करून देतो, तुला घर जावई ठेवतो, आम्हाला पण तू आवडतोस. आमच्या जयंतीमध्ये 14 एप्रिलला तो घेऊन डॅन्स केले, मुलीला पण घेऊन आले. आणि शेवटी याची जात बौद्ध आहे, हा एसीचा आहे, आपल्यापेक्षा नीच जातीचा आहे, त्याच्यामुळं त्याचा मनातच ठेवून त्यांनी खून केला. त्यांना पण कडक शिक्षा झाली पाहिजे. जसं त्यांनी माझ्या सक्षमला मारलं तसंच त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. त्याच्यातला एकही आरोपी बेलवर सुटला नाही पाहिजे, कारण त्यांच्यापासून आम्हाला पण धोका आहे, आचलला पण धोका आहे. ते खूप गुंड प्रवृत्तीचे आहेत. तिचा जो भाऊ आहे तो सतत गुन्हे करतो आणि त्याचं वय 18 वर्ष नाही झालं, तो लगेच मध्ये गेला की आचलची मम्मी त्याला सोडून आणती. आणि ह्या प्रकरणात आचलची मम्मी पण सोबतच होती, त्यांना पण जन्मठेपची शिक्षा झाली पाहिजे. जसं माझ्या सक्षमला मारले त्यांनी, इतर दुसरा कोणता सक्षम ह्या जगामध्ये नाही झाला पाहिजे, जे प्रेमाखातीर त्यानं त्याचा जीव गमावला.
ताई, आम्ही तुमचं दुःख समजू शकतो, पण सक्षमला समाजकार्य करायची देखील आवड होती. त्याच्या वाढदिवसानिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आपण बॅनर पाहतो बाहेर.
हो सर, माझ्या मुलाचा बड्डे होता.
त्याला 18 वर्ष नेमकीच पूर्ण झालं होतं. 1 तारखेला त्याचा बड्डे होता. त्यांनी ठरवून त्याच्या बड्डेच्या समोर असं करायचं म्हणून त्यांच्या मनामध्ये किती दिवसाचं होतं की, पण त्यांनी कोणालाच समजू दिलं नाही, कोणालाच कळू दिलं नाही. मेन आरोपी पोलीस पण आहे त्याच्यामध्ये, ज्यांनी आचलच्या भावाला प्रोत्साहन दिलं आणि हा गुन्हा करायला लावला.
आता सक्षमचं वय हे 20 वर्ष आहे असं कळते, पण पोलीस म्हणतायत की 25 वर्ष आहे असं.
नाही सर, त्याची जन्मतारीख 1/1/12/2006 मधला आहे सर तो.
म्हणजे लग्नासाठी 21 वर्ष लागतात, तर त्यामुळे हे थांबले होते.
त्यामुळे थांबले होते त्यांनी. त्याला 21 वर्ष कंप्लीट नव्हतं झालं म्हणून त्यांनी थांबले होते. तिचे पप्पा देतो पण बोलले होते, त्यांनी कोर्ट मॅरेज करून देतो आम्ही असं बोलले होते त्याच्याशी.
बरं, आता करता पुरुष होता सक्षम असं कळते घरामधला. शासनाचे कोणी पदाधिकारी, काही राजकीय नेते आले होते का की तुमचा घरातला करता पुरुष गेलाय आणि काही मदत शासनाकडून मिळाली?
नाही सर, कोणी पण आलेलं नाही आहे. भेटीसाठी पण नाही आणि बोलण्यासाठी नाही, काहीच नाही. जेव्हा मतदानासाठी येतात सर तसे लोक, अशा दुःखामध्ये कोणी पण येत नाही ना. ते कळून चुकलं आता आम्हाला पण.
बरं, प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी आल्या होत्या असं कळते, अंजली आल्या होत्या.
हां, अंजलीताई आल्या होत्या.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते देखील आले होते असं कळते.
हां, ते पण आले होते.
बरं, काय त्यांनी आश्वासन दिलं तुम्हाला?
सक्षमच्या आरोपींना आम्ही न्याय देतो म्हणजे सक्षमने जे बी सक्षमचे आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा देतो, फाशीच्या फंद्यापर्यंत घेऊन जाऊत म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
वडील देखील आजारी असतात असं कळतंय, घरातला करता पुरुष होता.
वडील पण, हां, तोच होता सर. वडील पण आजारी आहेत, मी पण कापड दुकानावर काम करते. आमच्या दोघावरच घर होतं. माझा मोठा मुलगा तोच होता.
अगदी शेवटचा प्रश्न, आचल मामेडवार यांनी सक्षम ताटे ज्याचा जे मृतदेह होता त्याच्यासोबत लग्न केलंय आणि अशी आता जबाबदारी आहे तुमच्यावरतीची की ती आयुष्य काढणार आहे तुमच्या घरामध्ये.
हो सर, ती तयार असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे सर. आम्ही तिला जसं माझा सक्षम होता तसं तिला आम्ही आयुष्यभर सांभाळू. ती जर राहायला तयार असेल तर आमचा इन्कार नाही.
बरं.
नक्कीच आपण पाहू शकतो की नांदेडमध्ये ओनर किलिंगची घटना घडली आहे. अक्षरशः नांदेड जिल्हा हादरून गेला आहे, महाराष्ट्र हादरून गेला आहे आणि सक्षम ताटे यांचा निगरून गोळ्या झाडून डोक्यामध्ये फरशी घालून निगरून खून करण्यात आला आहे. खरं तर आपण पाहू शकतो की आचल मामिडवार जे आहेत त्यांनी आता सक्षमचीच बनून राहायचं असा निर्णय घेतलेला आहे आणि सक्षमच्या मृतदेहासोबत त्यांनी लग्न करून या घरामध्ये सक्षमचा सहवास आणि ते जाणवत राहू यासाठी आचल ज्या आहेत त्यांनी या घरातच राहायचा निर्णय घेतला आहे. अक्षरशः देशातली एक मोठी घटना असेल की मृतदेहासोबत आचल मामिडवार यांनी लग्न करून त्याचं प्रेम जपण्याचा हा पहिला प्रयत्न आपल्याला नांदेडमध्ये झालेला पाहायला मिळतोय. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Nanded.